kolambirassa अस्सल चुलीवरती बनवलेले सर्व डिशेस आहेत. आणि मित्रांनो, क्वांटिटी पहा तुम्ही, खूप छान भेटते ते. सो ही हाफची क्वांटिटी जवळजवळ हाफ आहे ना, 5 पीस आले कोलंबीचे. चला आता आपण ही टेस्ट करून जाणून घेऊया.
एकदम घरगुती टाईप आहे आणि एकदम मस्त आहे.
तुम्हाला इथे स्पेशल काय आवडतं?
Chicken, special green chicken.
दादा, पार्सल घ्यायला आलाय काय? कशी टेस्ट आहे इथली?
आता मी फर्स्ट टाइम आलो इकडे घ्यायला.
आणि तू सुद्धा टेस्ट करा. तू कसं काय आलं मग इथे फर्स्ट टाइम?
मी ॲडव्हर्टाईज बघून, पार्टी ॲड लावलेलं बॅनर बघून.
बघा, आता मी इतक्या लांबून उल्हासनगरवरून आलोय. आता ज्यांना खायची इच्छा असेल आणि चांगलं स्वच्छ आणि चांगलं खायची इच्छा असेल आणि शिवाय रेट रिझनेबल आहे, हे सगळ्या गोष्टी एकत्र मिळून आलेल्या आहेत. ज्यांना इच्छा असेल, खाऊवेडे असतील जे नॉनव्हेजचे, त्यांनी जरूर यावं.